से कहूँ या नहीं, अजब सी अजब है।
जय शिवराय भावांनो, आजचा आपला व्हिडिओ lyrical status व्हिडिओवरती झालेला आहे. व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्ही बघितलेला असेल. व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्हाला जर आवडलेला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला तर आपण जराही न वेळ घालवता एडिटिंगला सुरुवात करूया. पहिले आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करायचं आहे. अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टवरती गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल, अशा प्रकारचे बीट दिसेल. तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर तुम्हाला एक 6 सेकंदाची क्लिप दिली जाईल व्हिडिओची, तिला अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. टेलिग्राम चॅनलला हे सर्व मटेरियल मिळून जाईल भावांनो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या बीटपर्यंत यायचं आहे. दुसऱ्या बीटपर्यंत आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. तुम्हाला एक इमेज दिला जाईल. हा इमेज शेवटपर्यंत असा ओढून घ्यायचा आहे भावांनो. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मर जाऊन त्याची साईज आपल्याला इन्क्रीज करायची आहे, 1200पर्यंत करून टाकायची भावांनो. परत आपल्याला त्या इमेजला तो सॉन्ग ॲड झाला पाहिजे, त्यासाठी आपल्याला इथे अशा प्रकारे थोडं प्रेस करायचं आहे भावांनो. प्रेस केल्यानंतर त्याला अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचं आहे, 2 नंबरच्या याच्यापर्यंत अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ते सॉन्ग लागून जाईल आपल्या व्हिडिओ फोटोवरती. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या 6 सेकंडपर्यंत यायचं आहे बीटवर, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. आपल्याला अशा प्रकारचा एक स्क्रीन इफेक्ट दिला जाईल. तो इफेक्ट आपल्याला शेवटपर्यंत जायचं आहे. त्याचा पुढचा जो पार्ट आहे तो आपल्याला कट करायचा आहे भावांनो. त्यानंतर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीवर जायचं आहे, लाईटनवरती जाऊन त्याला स्क्रीन करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला <clears throat> प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. एक बॉर्डर दिली जाईल, बॉर्डर PNG, तिला आपल्या अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे भावांनो. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे भावांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू भावांनो. धन्यवाद.